नमस्कार मित्रांनो, आज आपण फुरसुंगी या ठिकाणी आलेलो आहे आणि भव्य दिव्य असं ओपनचं मैदान आज इथं पार पडलं आणि त्यात बकासुरला 2 नंबरचा गुलाल भेटला या ठिकाणी. पुण्यात मला वाटतं भरपूर असे कमी गुलाल भेटतात बकासुरला आणि या सीझनला बऱ्यापैकी 2-3 गुलालाचा मानकरी आहे तो पुण्यात. तर आपण बकासुरचे मालक आहेत वैभव शेठ असतील किंवा मोहिल शेठ, त्यांची मुलाखत या व्हिडिओत घेतलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर वैभव दादा नमस्कार.
नमस्कार.
आज फुरसुंगीचं मैदान आणि कसं नियोजन वगैरे कसं होतं काय?
नियोजन 10-15 दिवसापूर्वीच झालं होतं.
हां.
पृथ्वीदादांचा फोन आलता की गावचं मैदान आहे, बैल पाहिजे म्हणून.
हां.
मग बैल पण चांगला पळत होता त्यांचा, मग त्यांना दिला बैल आपण आजच्या मैदानात.
कसं आजचं नियोजन वगैरे काय केलं होतं किंवा मैदान वगैरे पळायला कसं होतं काय?
नाही, मैदान एकदम मस्त होतं. मागच्या वर्षीच्या थोड्या थोड्या अडचणी होत्या, त्यांनी ते यावेळेस सगळं एकदम हे केलं, पारदर्शक मैदान केलं आणि उजेडात फायनल झाली. आणि ते दरवर्षी फुरसुंगीचं महिना का फुरसुंगीचं गाववाल्यांचं हेच आहे, पारदर्शकपणाच आहे.
आज राजा होता तर गाडी वगैरे कशी पळाली किंवा काही?
गाडी गटाला चांगली पळाली, सेमीला बी चांगली पळाली. गाडी कडनी असल्यामुळे थोडाफार 19-20चा फरक झाला, नाही तर गाडीमधून असती तर सगळ्यांना माहिती आहे वेगळं काहीतरी झालं असतं.
आता असं म्हणजे 2-3 मैदानात पाहायला मिळते का बकासुरला फायनलला कडनीच म्हणजे जाणून बुजून होते का काय?
नाही, नशिबात नाही, नाही जाणून बुजून नाही. कारण काय होतंय की आता म्हणजे नाही का, आता शिस्त कुठं लागलेली आहे बैलगाड्या शर्यतीला, आणि कुणी जरी गावचं मैदान असलं तरी त्या बैलावरती प्रेम आहे, आयोजकांचं पण प्रेम आहे, आयोजकच फोन लावून बोलवतात आम्हाला.
हां. हां.
त्याच्यामुळे जिथं जिथं नशीब आहे तिथं पळतो आपण, त्यात काय म्हणजे मुद्दाम वगैरे काय करत नाही कोण.
तर सकाळी ज्यावेळेस गटात निंबाळकर सरांचा सर्जा होता तर काय सांगशाल गटाबद्दल? कारण काय होते लोकांची अशी एक चर्चा का बाबा दोघं पण मिळून एक स्टंट करतात पब्लिकला हे करण्यासाठी.
नाही नाही, खेळ असाच खेळला पाहिजे.
हां.
जसं आता बकासुर आणि सर्जाची लढत होत्या, ते 2-3 मैदानं झाली, सगळ्या बैलगाडा मालकांनी खेळ असाच खेळला पाहिजे, कधी राग रुसवा नाही पाहिजे.
हां.
आणि एक सरांचं स्वप्न आहे की बकासुरची गाडी सर्जानी मारावी गटाला म्हणा काय नाही का, तेच त्यामुळे ते गाडी झुपत्यात सारखी.
हां. हां. आता रणजित सर पण सकाळी रणजित सर बनसोडे पण बोलले का बाबा स्वप्न स्वप्नच राहते का काय?
हो नाही, काय होते, हार खेळ आहे, हारजीत होते कधी जे कधीतरी योग येईन त्याचा, कधीतरी हे करायला, त्याच्यामुळं.
हां. बाकी काय सांगशाल आज सुट्टीला वगैरे कसं नियोजन होतं काय?
त्या सुट्टीला तर महिलाच करतो सुट्टीत. म्हणजे बैलगाडी एकदम ठाक पळत होती, पण कडाने असल्यामुळे थोडं 2 नंबर झाला, त्याच्यामुळं तर फायनल राहिलेला आनंद आहे.
हां. आता 3 नंबर म्हणजे थोडक्यात जरा सामना दिला.
नाही, 2 झाला, सामना दिला.
हां. आता इथून म्हणजे कोणत्या मैदानात दिसणार आपल्याला बकासुर पुढं काय नियोजन आहे कसं काय?
आता 19ला का 20ला कुठेतरी मैदान आहे, तिथं दिसेल.
हां, तिथं दिसणार. आता कसं आहे जरा उन्हाळा वाढलाय, उन्हाळ्याचं प्रमाण वाढलंय, तर बकासुरची वगैरे तुम्ही कशी काळजी वगैरे घेताय काय घरी?
हो हो, नाही सगळे टेम्पो तुम्हाला सांगतो जवळजवळ 5-6 बांबू आहेत, 2-3 नेट आहेत, आपण बैलाला पहिले सावलीच करतो कुठं जा कुठं तरी, आणि पाणी वगैरे असतं सोबत, त्याच्यामुळे बैलाला आम्ही अजिबात उन्हाचा तडाखा बसून देत नाही.
हां.
काळजी एकदम घेतली जाते व्यवस्थित त्याची.
आणि घरी असल्यानंतर कसं नियोजन असतं?
घरी असल्यानंतर काही गोठ्यातच असतो थोडं, फक्त सकाळी 7ला बाहेर काढले की 10-11ला परत आतमध्ये घेतात.
काय सांगशाल आजचं, म्हणजे नाही का जवळच मैदान आहे फुरसुंगीचं आणि एक मैदानाला एक
पुणे भागात कसं आहे, पुणे भागात जास्त बैलाला गुलाल नाही भेटलेली. आता या सीझनला पुणे भागातला हा तिसरा गुलाल आहे, मग ते आनंद आहे. आता मागच्या वर्षी तर एक पण गुलाल भेटला नाही पुणे भागात आम्हाला.
या वर्षी म्हणजे सलग जवळजवळ 2-3 गुलाल झाले.
हा, 2-3 गुलाल झाले.
शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.